नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर आज आहे दसरा आणि माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. तर आता तयारी झालेली आहे, संध्याकाळचे साडेपाच होत आहेत आणि सकाळपासून मी काही शूट नाही केलं, कारण की माझ्या मागे खूप सारे कामं होते, निहूला पण पाहणं होतं, त्याच्यामुळे मी यांना काही शूट नाही केलं. तर आता तयारी झालेली आहे, कारण की आम्ही चाललेलो आहो मोठ्या गाड्यांच्या, म्हणजे ज्या आमच्या ट्रॅव्हल्स आहेत त्यांची पूजा करायला. तर घरचे जेवढ्या पण गाड्या होत्या ना, तर त्यांची पूजा झालेली आहे, खालचे सर्व कामं झाली, रांगोळी काढून पण झालेली आहे. तर तिकडे जायचं आहे, तर म्हणून मग मी आता ही सिम्पलशी अशी पिंक कलरची साडी वेअर केलेली आहे. तर आता इथे निहूची पण तयारी सुरू आहे, निहूच्या पप्पांची तयारी झालेली आहे. तर लवकर जायचं आहे आणि लवकर यायचं आहे, कारण की तिकडनं आल्यानंतर मग मला दुसरी साडी चेंज करायची आहे आणि स्वयंपाक पण झालेला आहे माझा. आणि त्याच्यानंतर मग निहूला रावण पाहायला पण यावर्षी आम्ही नेणार आहोत, त्याच्या लवकर लवकर तयारी करत आहोत. तर लवकर जाऊ आता. हे पण निहू पण तिच्या पप्पांना कशी त्रास देते. निहू हे पहा, कपडे घालतानाच का तू त्रास देत आहे? आणि घालून देऊ का तिला?
नाही झालं ना.
झालं, तिचा चेहरा धुवायचा बरं. <laughs> हाय हाय. निहूने पण मला रांगोळी काढू लागली माहिती आहे का? बघा तिचे बोट कसे आहेत रांगोळीचे, म्हणजे रांगोळी काढू पण लागली आणि मोड्याची पण कामं केली म्हणा तिने. पण जे छोट्या रांगोळ्या होत्या त्या मोडल्या पण आखरी, मोठ्या रांगोळीजवळ तिला मी जाऊ दिलं नाही. तर आता लवकर लवकर सगळी म्हणजे रांगोळी तुम्ही पाच मिनिटात काढली एवढ्या स्पीडमध्ये. तर आता जाताना मी तुम्हाला रा माझी रांगोळी पण दाखवणार आहे की बा यावर्षी मी कशी रांगोळी काढलेली आहे. तर चला आणा तिचे हातपाय तोंडून देते मी, तुम्ही जा खाली. चलो. तर यावेळेस मी ना अशी सिंपल रांगोळी काढली. चला तर आता निघालो जाण्यासाठी आणि आमची निहू तर कुठं पण जाण्यासाठी पहिला नंबर आहे तिचा. चला. तर इथं आल्यानंतर सर्वात अगोदर आम्ही केलेली आहे आमच्या मोठ्या गाडीची पूजा. आणि इथे आमची निहू बघा तुम्ही कशा प्रकारे तिच्या पप्पांना त्रास देत आहे. तर आता अगोदर जे आमची मोठी गाडी आहे ना त्याची पूजा करून घेते, त्याच्यानंतर मग ट्रॅव्हलची पूजा करायची आहे. आणि निहूच्या पायाचे जे छाप आहेत हे पण म्हणजे कुंकाचे छाप हे आम्हाला ट्रॅव्हल्सवर लावायचे आहेत. तर संध्याकाळ होण्या अगोदर आम्हाला लवकर पूजा करायची आहे.
तर सर्व गाड्यांची आहे ना पूजा झालेली आहे. तर आता वेळ आलेली आहे निहूच्या पायांचे छापे घेण्याची. आणि जेव्हा मी निहूच्या पायाला असं कुंकू लावत होते ना तेव्हा निहू आहे ना दोन मिनटं पण शांत थांबत नव्हती आणि खूप रडत होती. पण तरी तिच्या पप्पाने कसं तरी तिला पकडलं, कारण की तिची इच्छा होती की बा मला खाली सोडून द्या आणि खेळू द्या, कारण की ती खूप वेळची एकटी खेळत होती आणि तिला खूप मजा येत होती. आणि आता पण तिचं तसंच चालू होतं की फक्त मला खाली सोडा आणि मला खेळू द्या. पण आम्ही म्हटलं की फक्त पाच मिनिटाचं काम आहे, आम्हाला फक्त तुझ्या पायांचे छापे घेऊ दे, त्यानंतर मग आम्ही तुला सोडून देऊ. तर इथे लवकर लवकर आम्ही आता तिच्या पायाचे छापे घेऊन घेत आहोत. त्याच्यानंतर मग तिला थोडा वेळ खाली खेळू देऊ आम्ही, म्हणजे कसं ती जर आणखीन थोडा वेळ खेळली ना त्याच्यानंतर ती शांत राहते. म्हणून मग आता इथे मी लवकर तिच्या पायांची छापे आहेत ना त्याची पण पूजा करून घेते. तर आता या गाडीवर तर निहूच्या पायाचे छापे घेऊन घेतले. आता राहिले दुसरी गाडी, तर तिकडे जाणार आणि त्या गाडीवर पण निहूच्या पायाचे छापे घेऊन घेऊ आम्ही. त्याच्यानंतर मग घरी जाणार. सर्व गाड्यांची इथे पण पूजा झालेली आहे. अंधार पण पडलेले आहेत. आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसहा. आता घरी जाणं, घरची दिवाबत्ती करणं, संध्याकाळची दिवे लावणं, त्यानंतर मग तयारी करणं आणि त्यानंतर मग आम्ही जाणार आहोत रावण पाहायला. आणखीन म्हणजे फिक्स नाही आहे, कारण की गर्दी येताना आम्हाला खूप दिसली तिथे, तर फिक्स तर नाही आहे, कारण की कसं आहे निहू लहान आहे आणि तिला घेऊन जाणं म्हटलं की ती गर्दी पाहून खूप रडते. त्याच्यामुळे मग आता पाहू, जर वाटलं यांच्यावर आहे म्हणा, जर यांनी जर नेलं तर आम्ही जायला तयार आहोत. का हो, रावण पाहायला चालणार आहे की काय?
पाहू ना तुझी गर्दी करून गर्दी जास्ती असते तर मग घेऊन नाही जाऊ.
हां, तर पाहू मग. हां, तर मग आता पाहू, जर गर्दी असली तर मग आम्ही जाणार नाही आहे, नाहीतर मग तिकडनं सरळ आपला माताच्या मंदिरमध्ये जाऊ, तिकडनं मग आईच्या इथे जाऊ आम्ही त्यांचे पाया लागायला. चला तर मग फ्रेंड्स, आता तयारी झालेली आहे. घरी आल्यानंतर दिवे लावून दिले, त्यानंतर पप्पांना टिक्का लावून दिला. तर आता रूममध्ये आली, तयारी केली आणि ही साडी आहे निहूच्या बड्डेची, म्हणजे तिच्या बड्डेच्या दिवशी मी वेअर केली होती. तर म्हटलं चला आज पण मी ही साडी वेअर करते, कारण की ही साडी मला खूप आवडते आणि एवढ्या तर खूप जणांच्या अंगावर मी ही साडी पाहिलेली आहे. तर मी एकच वेळा ती साडी नेसली, त्यानंतर मग आता नेसलेली आहे. तर कशी दिसत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता खाली जाते, कारण की निहूची पण तयारी करायची आहे आणि त्याच्यानंतर मग मला जायचं आहे माझ्या आईकडे.
तर चला आता पूजा तर सकाळीच करून घेतली होती. मस्त यांनी फुलं आणले, ते फुलांनी पूर्ण देवघर मी सजवून घेतलेलं आहे. सर्व देवांच्या फोटोला हार करून घेतले. खूप छान वाटत आहे. पण फुलं असले ना तर देव मंदिर आहे ना आपलं खूप छान दिसते. इकडे संताजी महाराजांच्या फोटोला पण हार करून घेतला. सर्व देवांच्या फोटोला हार केलेला आहे. आजीच्या फोटोला हार केला आणि समोरचं गेट पण सजलेलं आहे. आणि निहू वाट पाहत आहे तिच्या पप्पांची की बा आपण केव्हा बाहेर जाऊ, तर ती उभी आहे इथे चष्मा घेऊन ते पण. चला तर आता आजीच्या इथं आलो आणि आजीच्या आणि आप्पांच्या पाया पडलो. निहू खूप चिडचिड करत आहे कारण की तिला येत आहे झोप त्याच्यामुळे. हा थांब ना निहू, जाऊन आपण मामाच्या इथं जाऊ. थांब फोटो काढू आपण. हा चला.
तो हाती हाती शुभेच्छा तुम्हाला ढेर सारी.
निहू जे जे कर, जे जे. ठीक आहे. गाडी आल्याबरोबर तर अगोदर मामाला शोधलं, मामा घरामध्ये नाही आहे, तर देवाजवळ गेली आणि काडी घेतली. निहू इकडे बघ, निहू थांब, येते मामा येते. चल कर जे जे कर, जे जे कर, जे जे हा जे जे सुखाचं ठेवून आजी मला.
करा जय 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 जडे.
हा मामाच्या म्हटल्यानं बरोबर ऐकू राहिली हा ना. आम्ही मग असं म्हटलं तर
एका एकाही पाय नाही लागली.
एकाची नाही आणि ऐकूनही नाही राहिली.
चप्पल द्यायची नाही म्हणते.
हम्म
बाप्पा.
मामाच्या म्हटल्यानं बरोबर ऐकते.
हा.
बॉल बॉल कुठे आपला बॉल? बॉल आणू
हम्म
काय पाहिजे?
इजा खाली.
बसली ती आता इथे शांत. चल आम्ही चाललो नाही हो, बाय बाय. तू बस इथं आईची इथं. चला.
भजे काढतो ना मग गरम.
नाही नाही.
तर बस आत्ताच पोचलो घरी आणि मी आहे ना मगाशी थोड्याशाच पुऱ्या बनवून ठेवल्या होत्या पप्पांसाठी, कारण की मला माहिती होतं की बा आईच्या घरा इकडे गेलो तर थोडंसं तर उशीर होणारच आहे. म्हणून मग मी आहे ना पप्पांपुरत्याच थोड्याशा पुऱ्या तळून घेतल्या होत्या आणि आमच्या दोघांसाठी आहे ना पुऱ्या बनवायच्या राहू दिल्या होत्या. म्हटलं तिकडनं आल्यानंतर मग गरम गरम आमच्या दोघांसाठी पुऱ्या बनवणार. तर बस आता हे निहूचे पप्पा फ्रेश होण्यासाठी गेलेले आहेत. तर त्यांना खूप भूक लागली होती, कारण की रात्रीचे वाजले होते पावणे अकरा आणि इथे निहू आहे ना खूप मधामधात करत होती माझ्याजवळ. तर तिला म्हटलं दोन मिनटं थांब, कारण की ती मला म्हणत होती बा मला घे, पण म्हटलं बस थोडंसं मला पुऱ्या तळू दे, मग मी तुला घेते. म्हणून मग ती माझ्याजवळ थांबलेली होती. तर बस आता इथे लवकर लवकर मी पुऱ्या ना ह्या बनवून घेते. मग निहूचे पप्पा आल्यानंतर मग आम्ही आम्ही दोघंजणं जेवण करून घेऊ, कारण की पप्पांचं जेवण हे झालेलं होतं. तर चला आता मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.